Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
यावर आता अभ्यास सुरू आहे. बिहारमध्ये वाढीव आरक्षण जे होते, जे वाढीव आरक्षण कोर्टाने मान्य केलं नाही 50%च्या वरती. महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून जो संघर्ष सुरू आहे, अनेक मराठा असतील, ओबीसी असतील, त्याच्यामुळे आता सरकार काय करतात, सरकारचे मानत होतं ते आम्ही टिकाऊ आरक्षण देऊ, ते टिकाऊ आरक्षणाची जुळणी कशी करायची आणि यात या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांना नेत्यांचा चर्चेसाठी सामावून घेऊन हा जो राज्यामध्ये संघर्ष सुरू आहे तो थांबवण्याच्या दृष्टीने जर सरकारला खरोखर इच्छा असेल तर त्यांनी सर्वांशी चर्चा केली पाहिजे. शिष्टमंडळ जाऊन उपोषणकर्त्यांकडे हा प्रश्न सुटणार नाही, कारण कोणत्याही समाजाचा नेता आणि उपोषणकर्ता सरकारवर विश्वास ठेवायला तयार नाही. जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे, माझा सरकारवर विश्वास नाही. लक्ष्मण हाके उपोषणाला बसले, ते देखील बोलत आहेत, माझा सरकारवर विश्वास नाही. सरकारवर विश्वास नसेल अशा वेळेला सर्वपक्षीय शिष्टमंडळ किंवा सर्वपक्षीय समिती, सर्वपक्षीय चर्चा हाच एक मार्ग आहे. कोणाच्या ताटातलं काढून कोणालाही देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आहे. मागासलेपण सर्व समाजामध्ये आज आहे, याला कारण नरेंद्र मोदींची धोरणं आहेत. शेती संदर्भात आर्थिक धोरण, उद्योगासंदर्भातील धोरण, रोजगार संदर्भातील धोरण मोदी सरकार गेली 10 वर्षात पूर्णपणे अपयशी ठरल्यामुळे या देशातले सर्व समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेत. महाराष्ट्रात आपण चित्र पाहत आहोत तसे गुजरात, राजस्थान, हरियाणा प्रत्येक समाजाला आरक्षण हवं आहे. नोकरीमध्ये राखीव जागा हव्या आहेत, शिक्षणामध्ये राखीव जागा हव्या आहेत. याचं कारण नरेंद्र मोदी यांचं अपयशी नेतृत्व आहे. माझ्या माहितीप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका होती, सरकारवर माझा विश्वास नाही, तीच भूमिका ओबीसी नेत्यांची दिसत आहे. पण तरीही सरकारने प्रयत्न सोडू नये, सगळ्यांना सामावून घेऊन शिष्टमंडळामध्ये उपोषणकर्त्यांशी चर्चा व्हायला हवी. या विषयावर सातत्यानं चर्चा करणं योग्य नाही. अटल सेतू हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, तो काँग्रेसच्या राजवटीत सुरू झालेला आहे. त्याचं नाव जरी अटल सेतू असलं तरी ती पायाभरणी काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाली आहे. तो एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाला अशा प्रकारे तडे जाणे योग्य नाही, त्यामुळे ते पाहावं लागेल काय आहे. असे कायदे, पेपरफुटीविरुद्ध कायदा, भ्रष्टाचार विरुद्ध कायदा, दहशतवादाविरुद्ध कायदा असे अनेक कायदे देशात निर्माण झाले. गेल्या 10 वर्षात एकही कायदा धडपणे अंमलात आला नाही. PMLA कायद्याचा व्यवस्थित वापर आपल्या राजकीय विरोधकांच्या विरोधात झाला, बाकी कोणत्याही कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. पेपर लीक सुरू आहे. आजही पेपर लीकच्या संदर्भात काही कायदे आहेत, आजही भ्रष्टाचार विरोधात कायदे आहेत, तरी त्या कायद्यांची अंमलबजावणी का होत नाही आणि नवीन कायदे का निर्माण करावे लागतात याचं उत्तर सरकारने द्यावं. मागास राज्य म्हणून एक दिवस महाराष्ट्राला दर्जा द्या अशी मागणी करण्याची वेळ येऊ नये.
जसे महाराष्ट्रामधलं आपल्याला चित्र आपण पाहतोय, तसं गुजरातमध्ये आहे, तसं राजस्थानमध्ये आहे, तसं हरियाणामध्ये आहे. प्रत्येक समाजाला आरक्षण हवं आहे, नोकरीमध्ये राखीव जागा हव्या आहेत, शिक्षणात राखीव जागा हव्या. याचं कारण नरेंद्र मोदींचं अपयशी नेतृत्व, करंट नेतृत्व.
सरकारचं शिष्टमंडळ आहे ते आज ओबीसी आंदोलकांना 11:30 वाजता त्यांची भेट घेणार आहे.
माझ्या माहितीप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका होती की सरकारवरती माझा विश्वास नाही, तीच भूमिका ओबीसी नेत्यांची दिसते आहे मला. पण तरीही सरकारने प्रयत्न सोडू नयेत. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो की सगळ्यांना सामावून घेऊन शिष्टमंडळामध्ये उपोषणकर्त्यांशी चर्चा व्हायला हवं.
सर, अटल सेतु ब्रिज पे दरारें आई हैं, कल नाना पटोले भी गए थे.
देखो, गए हैं, ये चर्चा का विषय नहीं है, क्या है देखना पड़ेगा. फोटो आए हैं, वीडियो आए हैं, सरकार की तरफ से भी खुलासा है. बार बार टीका टिप्पणी करना ठीक नहीं है, देख लेंगे.
सर, हाच मुद्दा पुन्हा एकदा अटल सेतूला जे भेगा पडतात.
बघा, ह्या विषयावरती सातत्यानं चर्चा करणे योग्य नाही. अटल सेतू हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, तो काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाला. हे जे नाव जरी अटलजींचं असलं तरी त्याची पायाभरणी ही काँग्रेस राजवटीत सुरू झालेली आहे आणि तो एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाला अशा प्रकारे तडे जाणं योग्य नाही. त्याच्यामुळे ते पाहावं लागेल नक्की काय आहे ते.
सर, मराठीमध्ये पाहिजे होतं. तर देशात पेपर लीक विरोधी जो कायदा लागू झाला आहे 2014, तर केंद्र सरकारने मध्यरात्री जी अधिसूचना काढली त्यावरती मराठीमध्ये सर.
एक घोटाळ्याचा कायदा,
मी आत्ता बोललो ना मगाशी त्याच्यावर,
10 वर्षाची शिक्षा आणि
मी आत्ताच सांगितलं की असे कायदे बरं का, पेपर लीक विरुद्ध कायदा, भ्रष्टाचाराविरुद्ध कायदा, दहशतवादाविरुद्ध कायदा, असे अनेक कायदे या देशात निर्माण झाले.
10 लाखांपर्यंत दंड होऊ शकतो.
पण गेल्या 10 वर्षांमध्ये एकही कायदा धडपणे अंमलात आला नाही, एक्सेप्ट PMLA कायदा. PMLA कायद्याचा मात्र व्यवस्थित वापर आपल्या राजकीय विरोधकांच्या विरोधात झाला, बाकी कोणत्याही कायद्याचा अंमलबजावणी व्यवस्थित झाली नाही. पेपर लीक सुरूच आहे. आजही पेपर लीकच्या संदर्भातले काही कायदे आहेत. आज भी कानून है, भ्रष्टाचार के खिलाफ कानून है, कायदा आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भात, दहशतवाद विरुद्ध कायदा आहे, अनेक कायदे आहेत, तरी त्या कायद्याची अंमलबजावणी का होत नाही आणि नवीन कायदे का निर्माण करावे लागतात, याचं उत्तर सरकारने द्यावं. चला, thank you.
sir, OBC Maratha को आरक्षण को लेकर काफी ज्यादा डिस्प्यूट देखने को मिल रहा है. जारंगे पाटिल ने ये तक कह दिया है कि हमने 127 सीटों पे ऑलरेडी सर्वे कर लिया है, हमारी मांग नहीं मानी गई तो हम अपने कैंडिडेट्स खड़े करेंगे और जिन 9 मौजूदा मंत्री हैं उनको गिराने का काम करेंगे.
ठीक है, उसके ऊपर मैं राजनीतिक टिप्पणी नहीं करूंगा, लेकिन मराठा समाज और ओबीसी समाज एक दूसरे के खिलाफ खड़े हैं. ये राज्य में राज्य की सुरक्षा और शांतता के लिए ठीक नहीं है. ये सरकार की जिम्मेदारी है, सभी को एक साथ बिठाइए. और सरकार बार बार डेलीगेशन लेके जा रही है और उपोषणकर्ता जो नेता है वो रिजेक्ट कर रहे हैं, उनकी उनकी जो भूमिका है. तो सभी पार्टी को साथ लेकर बैठकर नेताओं से चर्चा करो.
सर, जातीय राजकारणामुळे बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, हा पिछाडीवर होतात. आता महाराष्ट्र देखील जातीय राजकारण कुठेतरी करताना दिसतोय.
मागास राज्य म्हणून एक दिवस महाराष्ट्राला दर्जा द्या अशी मागणी करण्याची वेळ येऊ नये.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.